भीम आर्मी भारत एकता मिशन लातूरच्या वतीनं नितीन एकुठेकर यांचा सत्कार. लातूर येथे भीम आर्मी भारत एकता मिशन या संघटनेच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क येथे मानवाधिकार कार्यकर्ते तथा मानवाधिकार संरक्षण समिती महाराष्ट्र राज्य समन्वयक नितीन कृपेकर यांना डॉक्टर BR Ambedkar राष्ट्रीय सन्मान 2025 India Global Iconic E Magazine Nashik या वतीने युवा मानवाधिकार सेवा राष्ट्रीय पुरस्कार मिळाल्याबद्दल सत्कार करून पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आला. यावेळी भीम आर्मी भारत एकता मिशनचे मराठवाडा निरीक्षक अक्षय धावारे, मराठवाडा अध्यक्ष विनोद कोल्हे, जिल्हाध्यक्ष विलासनाथ चक्रे, जिल्हा उपाध्यक्ष विशाल पोटभरे, जिल्हा कार्याध्यक्ष बबलू गवडे, जिल्हा सचिव बबलू शिंदे, शहर अध्यक्ष संदीप कांबळे, सोनज घोडके, रोहन धावारे, अमोल गेजगे, आकाश ढगे, अजय कांबळे, समाधान कांबळे, सुनील जोगदंड, सोमनाथ भुनाप, मारुती घनगावकर, लखन यादव, दादापीर शिकलकर, मयूर चक्रे, सोहेल अत्तार, श्यामसिंग जुन्नी, नाना रमेश कांबळे, अक्षय सावंत, किशन गायकवाड, सुशील कांबळे, ऋषिकेश भाले, आदित्य कांबळे, पंकज कांबळे, हरीश सोनवणे, यश सोनवणे, मानवाधिकार मराठा लिबरेशन टायगर संघटनेचे माऊली देशमुख, व्यंकट साखरे, समीर शेख, अजय भांडेकर, लक्ष्मण काळे, विशाल काळे आदी पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. राष्ट्र माझा लाईव्ह न्यूजसाठी नागनाथ ससाणे, उदगीर, लातूर. घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.